आज आली आहे मी कोकणात माझ्या मैत्रिणीच्या गावी. तर तिचं घर आहे मालवण तालुक्यामधील काळसे या गावामध्ये. तिच्या घराच्या आजुबाजूचा परिसर खूप सुंदर आहे. मला आवडला आहे, तुम्हालाही आवडेल म्हणून मी आज तुम्हाला दाखवते. सुंदर असा माळे आहे, त्यामध्ये आता सध्या भाजी लावली आहे. पावसामध्ये शेती केली जाते. पुढे जाऊया.
सागाचं झाड.
हे सागाचं झाड आहे, ते पण आपल्याला भेटेल ना पुढे.
हम्म.
हे पण आहे ना छोटं
हम्म.
जास्वंदीचं फुल, फुल पण फुलल्यावरती.
हम्म.
घराचं
मांजर पळाली.
हे आहे फुललं दार.
हे जांबाचं झाड आहे.
हे पेरूचं झाड आहे ना, हे पेरूचं झाड आहे.
पेरूचं झाड आहे.
सगळी फळांचीच झाड आहेत. दिसतंय का नाही दिसत सध्या पेरू तर काय आले नाही आहेत.
पेरू सध्या नाही आहेत.
पेरूचं झाड आहे.
नाही, आता नाही येत ते.
हे कोणतं आहे?
हे जांबाचं झाड आहे.
हे जामाचं झाड आहे. ही आहे माझी मैत्रीण, ती हिच्याच गावी मी आली आहे घरी. जाम आले आहेत बट थोडे थोडेसेच आले आहेत. मी तुम्हाला दाखवते. मला नाही माहिती की तुम्हाला ते दिसतात की नाही दिसतात, बट
थंडीत होतात ते.
हा बघा, झूम करून दाखवते. हे बघा जाम.
घराची हे काढा.
आम्ही कोकणात त्याला जामच बोलतो, जाम. इथे
आई, पुढे व्हाईट वाली फुलं ती कुठली? ती व्हाईट वाली फुलं साधा फुलं.
फणसाचं झाड आहे,
चिकूचं पण झाड आहे आमच्याकडे.
चिकूचं पण झाड आहे आणि चिकू आले आहेत. दिसलं का चिकू?
ही तेंडली केळी, तेंडली धरली नाही पावसातच जात.
चिकू टू टू 10.
हा अबो बाजूला.
तेंडीचं झाड दाखवतो.
कुठलं तेंडलीचं झाड आहे?
हे बघ, हे वेल आहे ना, वेल.
हो, ही टेंडलीची वेल आहे, भाजी ना ती टेंडली.
हा, पावसात येते. हा.
वाव, छोटे छोटे चिकू पण आलेत.
वाली.
हे वाली शेंगा ना, वालींच्या शेंगांची, हे वालींच्या शेंगांची भाजी.
हा, वालीच्या शेंगा. हा.
कुंपण केलेलं साडीचं.
जरा आहे ना गरम पाण्यामध्ये,
ती बा वाल एक तिथं एकच आहे.
केळीचं पण झाड आहे, फणसाचं पण आहे.
बोलो, गरम पाण्यामध्ये केळीची पानं टाकून ठेवली ना तर त्यांनी आंघोळ केली चालतं का?
हा, केळीची पण झाड आहेत भरपूर सारी.
मला आहे ना ब्रश नाही पाहिजे.
मस्त.
पप्पांनी सांगितलं इथे गरम पाण्यामध्ये केळीची पेरूची पानं टाकून ठेवा, तर ते पाणी पण पेरूच्या पाण्याचं होईल ना, फक्त तोंडासाठी पाहिजे. आंघोळ केलं चालेल ना? हो, काय झालं? होय ना. हां पप्पा सकाळी कुठे तरी गेलो.
येतो आता हे तोतापुरी आंबा.
तोतापुरी, तोतापुरी आंब्याचं झाड.
बाबा, मुंगी होती तुमच्या अंगावर.
हे काय चिकू आहे, हे चिकू आहे.
आपल्याला काका सांगणार आहे आज की कोणते कोणती झाड आहे.
आम्ही
काळी मिरीची बी आहे.
पप्पांनी काही शिकवलं नाहीच नाही.
हे बघ काळी मिरी.
आम्ही काय गावी नाही राहिलोय, मला काय.
हा, ही काळी मिरी आहे ना.
हा, हे बघ इथं बरं आहे,
येस. इथे भेटेल तुला.
इथं बरं आहे.
वय
हा, आली, थांब ना.
इथे चांगली ओपन आहेत पुन्हा काळी मिरी. आई, काळी मिरी कधी काढते?
वेळ आहे.
ए, हे का अडुळसा आहे ना? हा अडुळसा आहे ना?
हा आडूचा.
हे अडुळसाचं झाड आहे.
तो आडूसा कशाला वापरतात तो? कफासाठी.
खोकल्यासाठी,
कपास आहे.
कफ कफ.
खोकला येत असेल तरी.
पप्पा नाही देत आडूसा द्यायला पाहिजे आडूसा.
ही अळूची पानं, अळूवडीची पानं,
अळूवडीची पान. आणि हे बघ मिरी.
मिरी.
आई, पप्पा ना होडीत पडली इकडून तिकडे पाय पडायला लागले, बरं हो.
हे पण फणसाचंच झाड आहे ना?
बरं डोकं नाही आपलं. हाताला हाताला लागलं ते मारलं पाहिजे.
आईला जाऊन कमी शिव्या घाल.
आई देखसा देखसा कमी शिव्या घालतात व्हिडिओ मध्ये.
हे पुन्हा पेरूचं झाड आहे आणि हे घर आहे.
मिक्सर लावू आई, कुठे ठेवलंय?
हे रामफळ.
अरे हा रामफळ मस्त आली आहे,
रामफळ, रामफळ आमची गोय
बघितले.
हे बाई,
दिसतील.
ऊन येत आहे डोळ्या.
हे बाई इथं आहे.
झूम कर ना.
रामफळीचं झाड.
इथून ये ना, इथून.
ते तिकडे पिशवी बांधले.
कशा कुठे पिशवी बांधली?
तिकडे बांधायचं.
पांजण येणार.
ए बाई, इथे मस्त होता हा मोठावाला, कुठे गेला? हा रामफळ.
इथंही चार येणार एकदम.
हे बघ इथे रिस आहे चार.
हा चार येणार. इथं उभी राहा.
कुठे आहे का?
हे बघ इथे.
इथं आहे, इकडं तिकडं काय.
हा,
हे तोरण जनाचं
हे काय पाटलेदार,
कुठलं आहे? हे आहे ना पपयाचं, पपनीसाचं.
हे पाटलेदार आहे.
स्वप्न
हे बघ पपनीस, हे पपनीस आहे.
हे कोणतं? हे लिंबू आहे काय? पोपणी.
हा कडुलिंब आहे ना?
नाही
तिच्या मला तुला मी दाखवते कडी लिंबू.
कडुलिंब इकडे नाही आहे गं आपल्याकडे.
अच्छा.
हा हा, हे कोणतं झाड आहे? वेगळं वाटतंय.
कोकम बनवत होते.
हे नाही ना, रतांब्याचं नाही हे.
हे बघ, हे बघ,
अगं हे रतांबाचं झाड आहे आणि हे
ते
ही बघ फुलं येत आहेत.
पपनीस आहे, पपनीस, पपनीस.
पोपणीस, पोपणीस.
आई मिक्सर कुठे आहे?
हे रतांब्याचं झाड आहे ना,
लावलं
ह्याच्यामध्ये
ही बघ फुलं आली
कोकम बनवतो
देवाऱ्याच्या घरात.
आहे, ती बघ,
त्याचं झाड.
देव खोलीच्या इथे बघ.
ही बघ फुलं आली आहे, तिथं जवळ येऊन काढ.
पुन्हा बोल, आम्ही बोल.
कुठे आहे फुलं?
ही काय फुलं आहे ती बघ, ती बघ.
ही फुलं अशी फुलं येतात
हा मग
हा कोकमाला.
कोकमला?
तेव्हा तांबे होणार.
मी हे पहिल्यांदाच बघितलं. तिथे पण छोटी छोटी आली आहेत
हो चिकन होणार तेव्हा.
छोटीच आहे ना.
एवढ्यात नाही, सीझन नाही. चला
हे खूप
मे मध्ये होणार ते, आता
आता पुढे
केळीची झाडं.
चिकन पडतात.
चला, आता आपण बावळत जात आहोत.
चला असं
हे आडवं
तिकडून जाऊ, मेन रस्त्यावरनं जाऊ ना तिथून.
बोलते पण आहे चालू.
तिथून नाही, तिथून.
इकडनं बाई बाई वाट ही बघ, ही बघ, ही बघ सरळ वाटा.
ही बाई इकडे आहे. आणि मग डायरेक्ट इकडे पण चिकूचं झाड आहे.
हो, हे फणसाचं झाड आहे.
वाव, इथे मस्त वाटतंय. सगळं केळीची झाडं जास्त करून आहेत ना.
केळीच बनतात आणि नारळ. ते चिकूचं झाड आहे तिकडे असेल कुठे
ही पोफळीचं आहे ना?
तिकडे पोपणीस आमचं मोठं वालं तिकडे.
पोफळीचं का सुपारीचं?
हा पुढे पण भेटतील तुला, खूप आहेत.
आता आपल्याला सोनाली दाखवणार आहे
<laughs> गाईंना घालायचा मका, शेळींना नाही, गाईंना, गुरांना.
गुरांना खाण्यासाठी. गुरांना खाण्यासाठी आहे.
हा मका.
ही वांग्याची झाड आहेत छोटी छोटी.
शेती आहे वांग्याची ती.
अजून पण
समाधीला बस.
हे काय मला वाटलं पाणी टाकायला. हे ते पण लावलंय का?
हा काहीतरी लावलंय, काय ते मला माहिती नाही, माहिती नाही.
हे पडवळाचं झाड आहे.
त्याच्याच बाजूला कारल्याचं झाड आहे,
वेल आहे.
वेल आहे, सॉरी वेल आहे, पडवाची पण वेलच आहे. छोटीशी विहीर, मोठी, छोटी नाही मोठी आहे.
तिथे एक बेडूक समाधीला बसलाय, मोठा वाला बैते.
पुढे हा ग, दिसत पण नाही.
मोबाईलमध्ये नाही येत आहे.
नाही येत, चिखलचं आहे ना, कलरच त्याचा तसं आहे.
आमच्याकडे विहिरी नाही बांधले, पण हे आता बांधले रिसेंट बांधले.
हे पाणी गोड आहे येतं काय बोलू?
विहिरीचं पाणी फक्त ह्यालाच यूज होतं, शेतीसाठी यूज होतं.
दिसला तुम्हाला बेडूक?
समाधी घेतलंय त्याने,
मोठं आहे.
खूपच मोठा आहे. समाधी घेतली आहे त्याने, हलतच नाहीये तो. दिसला? चलो मग आगे चलते. हे बघ विहिरी.
मी काय मिरीचं काय बी असंच लावलं ते मिरी येतं का? मिरीच टाकावी लागते काय?
हो, I think.
Wow, मस्त वाटतं ना एकदम.
हे काय सांगितलं?
आंब्याचं झाड,
लाल माठ आहे. हो, लाल माठ आहे.
पुन्हा मिरी लावली. आउच, दिसली.
आणि हे पपया, हे
इथे पण पेरू आहे, पेरू आलाच नाहीत पण
पेरू आत्ता नाही होत.
मस्त.
हा छोटा नारळ.
मॅडम छोटा नारळ का दाखवते?
अरे हा दातांसाठी चांगला असतो.
कशा म्हणजे?
चावायचे आणि मग दात आहेत ना, काय होतं, काय ते कमकुवत नाही बनत, चावायचं असतं याला. दिसतात ना वरती आली आहे ना, ती पण तिथे दिसते ना,
सुपारी आली आहे, सुपारी हा आली आहे, इथे आली आहे.
तिथे पण दिसते समोर,
कुठे?
ती पण समोर समोर बघ गेलो.
हा इथे मस्त दिसत आहेत.
लाल माठ आहे हा.
हे काजूच आहे ना, मोहर आलाय,
हो, हे काजू आहे. हो
काजूचं झाड आहे. सुपाऱ्या आल्या आहेत भरपूर आहेत.
हो, त्या खाली पडतं तेव्हाच काढतो, वरनं नाही काढत आम्ही लोक वाटतं. खूप सारे आहेत ना ते. काय काय कुठलं?
हे काय आहे ग? हे कोणतं झाड आहे?
तिने काटेरी झाड आहे. नारळाची, सागाची झाडं आणि केळीची.
बोट चालवते वाटतं कोणतं. होडी ग.
पालक तोडू नको.
हा बापरे.
I guess तू झूम केलाय.
नाही. हा
आपण चालून जा. लाल माठ बघ.
हा आता भाजी लाल माठची भाजी. तर मोठी आली आहेत, बियांसाठी ठेवले. हे आपलंच आहे.
हो, बियांसाठी ठेवले.
ती नदी आहे ना, कर्ली नदी.
तू मुळा आहे.
हे काय आहे?
I don't know, ते मला वाटतं रान आहे वाटतं.
हे मक्याची झाड आहेत, साईडला लावलेत ते.
हो, तो मुळा आहे बघ ना, गव्हानं घे ना मुळा.
इथे पण हे पालक आहे का?
आलं असेल असं.
पालक कसं येईल लावल्याशिवाय? ही मोहरीची झाडं आहेत.
ही मक्याची कणसं,
मोहरी म्हणजे राई ना.
ही भोपळ्याची आहे, ही बघ.
आणि ही गवारची.
ते
गवारची काका
हा कसे ते तोडले तुला
सांग ना गवार
आणि हे आहे भेंडी.
नाही होत मग.
मला या
नाही
आलंय मका.
आम्ही त्याला कंस बोलतो.
खाणार कधी तो बऱ्याच जून झाली.
आता आम्ही ती खाणार आहोत.
केव्हा खाणार?
आता झाली आहे.
उद्या आता जातील तिकडं, उद्या जाल तिकडं.
आता मी आता मी
ही कधी इली?
काल दुपारी.
तुमका नेव गेल्याशी वाटतं.
नाही रे बाबा.
त्याशी बोललात तुम्ही जाऊचा मुंबई काढ इली नाही हो तुमका.
त्यांना काय
हे तोडल्यावरती पुन्हा येतात का?
नाही,
हे तोडतात कशाला?
ही लाल भाजी
पण तुम्ही तोडता का ती मधूनच?
तुटते काढताना, काढताना तुटते, काटा बी लागेल ना, काटे असतात ना.
अच्छा, तुटते काढताना. हम्म.
ते रान आहे काय मध्ये?
रान आहे ते भरपूर. रानच खूप आहे हे काटे असतात.
तुम्ही ह्याच्यासाठी नाही ठेवलंय बियासाठी?
नाही काकांना नाही ठेवलं ते बियासाठी.
तुझं का मुळा आहे?
मुळ्याची आहे ती.
आणि हे सगळं मुळ्याची भाजी आहे आमच्याकडे.
गवार आहे ते बाजूला. गवार झाली आहे बघा तिथे बाजूला बघा आहे.
कुठे कुठे? तिथे बघ.
गवार आहे.
आम्हाला म्हणजे झाडच समजत नाही.
हो ते आधी महत्वाचं.
मोठा लोच आहे.
हा बघ मुळा, मुळ्याची पानं अशी असतात.
काढून बघा आपलाच आहे तो.
ओ
बाबांनी घेतलेला आहे, तुमचाच आहे. काढा तुम्ही, काढून बघा.
काढायची नाही आम्हाला.
गवारी इकडे आहे ना,
हो पण गवार नाही ना आली आहे.
कुठे आहे गं? हा हे बघ गवार आहे. गवारची एक शेंग आली.
वाट लावतात मी.
भरपूर सारे आले.
जायला रस्ता कुठे?
कुठं आणणार?
इथून
ह्याच्या खाली मुळा पण पूर्ण येतो की असंच येतं हे?
इकडूनच दे.
खाल
मुळा येतो ग, पण ते
तुम्ही काल कोणती काढली?
ही
ही मी घेतली आहे सगळी.
मग ह्यात तर काढलेली दिसतच नाही आहे.
हा
मधली मधली काढलं नाही.
कुठली काढला तुम्ही?
मध्ये मध्ये शोधून काढतो तो.
मुळा झालेली. अच्छा हो मुळ्याची भाजी.
शोधून शोधून काढला.
शोधून काढावा लागणार.
तो मुळा असं बाबा बघ काढणार.
छोटासा मुळाचा.
ते बघ
त्यांची ना जाग होती, त्याच्यामुळे लफडं आले.
म्हणजे असलं समजलं पाहिजे आपल्याला.
ते काढणार. तुम्ही आता मुळा काढायला आलाय?
हो
अरे ते भाजी शोधतायत.
हा मग ते गेले तिथून जा, इथून जा ना, हे रस्ता आहे.
काढला काकाने काढला.
तिकडे कशी आहे?
चल तिकडनं जाऊया. हे फडकी कोणी आणले?
हा
पप्पांचे
तिकडे कोण नाही,
ते साबीत कोण नाही, टेन्शन घेऊ नको सोड. काय
तिकडे साप यायला पाहिजे.
झाले?
नाही काढणार, भरपूर काढणार.
काढणार ते.
मला वेळ आहे, तुम्हाला जायचं आहे तिकडे बघा कुठे राहताय.
होय बोलू ये इकडून ये, नदी काढूया.
कंस घेऊन जा जरा.
काका मुळाची भाजी.
काढून ठेवा, घेऊन जाते.
तो नदीचा काढला असता.
हो.
हे बघा, ते आहे ते आहे ते.
ते बघ तिथे पण आहेत.
थांब, ते पान मोडायचं पान.
आता आपण बघणार आहोत केळीचं घड. कुठे दिसतच नाही मला.
थांब ग,
पपडू थांबा जरा,
पान तोडलं की स्पष्ट दिसतं.
पानं नको तोडू तू. आणि त्याच्या पुढे आहे
केळफूल.
केळफूल. त्याला काय बोलतो आपण बाप्पा? केळफूल नाही बोलत आपण, काय बोलतो?
बॉन्ड
बॉन्ड बॉन्ड, हा बॉन्ड, केळीचं बॉन्ड.
बॉन्ड. केळीचं बॉन्ड बोलतात त्याला.
हे बघ इथे पण आहे, केळी आली आहे.
त्याला पण आहे.
कुठे?
नका तोडू ते.
हे पण तोडायचं ते नाही थोडं. हा आता घे.
पण ना त्याच्यावर ऊन आलं आहे.
हे केलं ते नंतर संध्याकाळी.
हे आहेत केळी आणि हे आहे केळीचं बॉन्ड. बॉन्ड इंग्लिश शब्द वाटतो.
केळी अजून येणार ना त्याला केळी?
हा पुढेपर्यंत येणार.
इलायची केळी, इलायची, इलायची.
ही आहेत कोकणातली इलायची केळी. दुसरी कुठे गेली ती?
इथे आहे ते असं.
अरे हा, ही मला दिसली नाही. दिसे का? हो.
अरे शेखर घरी आहे. शेखर त्याला सांग वस्तू.
काय काय दाखवते मला आहे ना?
अशा पहिल्या विहिरी होत्या, आता बांधल्या लोकांनी. बाई जुनी विहीर आहे आमची.
सोनाली आपल्याला जुनी विहीर दाखवायला नेते
अशा विहिरी असायच्या पहिल्या. आणि आता आहे ना पाणी पिण्यासाठी नाही, हा फक्त म्हणतात ना शेतीसाठी, शेतीसाठीच ह्या विहिरी अशाच पॅटर्न आहे.
शेतीसाठी.
आता लोकांनी म्हणतात ना काय बोलतो, पाऊस खूप पडतो त्याच्यामुळे हे होतं ना,
पण हे पावसामध्ये हे होत असेल ना पूर्ण,
भरतं पूर्ण, हे काटोकाट भरतं पाणी, समजतो.
मग समजतं कसं की इथे हाय?
म्हणून
पण हे तर ओळखीच्याच माणसांना समजणार ना.
हा, गावातलेच लोक फिरतात, नाहीतरी बावळात कोणाच्या कोण जाईल कशाला.
बावळ काय बोलतेस तू? बावळा. बावळा आमची ते आगार बोलतात, आगार.
ते बावळ बॉन्ड
हा, केअरफुल.
बोंड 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 बोलतात.
कसला तरी आवाज येतोय, बेडूक ओरड.
हा मग असेल ना, पाणी असणार ना घातलेलं. ओलसर जागा आहे ना.
ती लोक
ही आमची जुनी विहीर, ती पण तशीच आहे.
असं वाटतं की खड्डेच खड्डे. हे चिकूचं झाड आहे ना, एवढं मोठं आहे.
हो
ते चिकू येत असतील ना?
येतात ना. हे आहे, इथे पण आहे चिकूचं झाड आहे, हे पण चिकूचंच झाड आहे.
हा, तुमच्या इथे भरपूर सारे आहेत वाटतं चिकूची झाड.
हो, आम्ही सतत खात असतो, खाणारी प्राणी आहे. हे पपनीसाचं झाड आहे इथे. हो, आता नाही धरत पपनीस. हे आहे पपनीसाचं झाड. हे बघ, हे पण चिकूचंच आहे ना? नाही, हे पपनीस आहे.
ते पोपनीस. हा, हे पोपनीस आहे.
हां, तिकडे कोकमाचं पण आहे आमचं. इथून विहीर आहे. हे जांबाचं झाड होतं इथे,
कोकमाचं मी बघितलं. कसलं?
जांबाचं झाड होतं इथे. कुठे गेलं? तुटलं वाटतं. हे जांबाचं होतं. ही विहीर आहे आमची इथून. हे बघ, हे कोकमाचं झाड, इथे कोकम येतात पण सगळी पाण्यात पडतात ती.
मग तुम्ही लोक कशी काय काढता?
ते लावतात ना, आम्ही शक्यतो नाहीच.
जाळी. म्हशीचा आवाज आहे.
हो, गोट आहे.
घरीच मग थळ गेला. याला होतो घराडे.
ए ही बॅन असं बांधून ठेवले, त्यांचा आवाज आहे तो.
हो,
बघते बघ कशी
मी नाही तुला देणार आहे. मक्के आहेत ते, माझे आहेत ते. गाई बघा, बारकुटी असणार. गाईचं वास येऊन गेली. ते वासरू आहे. पाडा मका घेऊन आले म्हणजे ते आवाज करते. चल.
सुसू करतोय.
ओके, हॅलो बोंड गो गुलू.
हे बघ, इथे सगळं केळं चालू.
हो, त्या हे ते चिंचेचं पण झाड होतं मोठं, पण आहे ना हे झालं.
चावेल तुला ती.
माहित आहे. ते बघ बोंड.
ह्या पुन्हा हे रामफळ काय सीताफळ आहे ना?
हो, हे रामफळच आहे. सीताफळ नाही होत आमच्या इकडे.
रामफळ. हे पिकलं आहे का ते? रेड झालंय ते.
I don't know, मला
आलो आपण.
हो, आलो आपण.
कसा वाटलं तुम्हाला घराच्या आजूबाजूचा परिसर? आवडला असेल तर लाईक, शेअर्स आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.